शिरपूर शहरातील खालचे गाव बौद्धवाडा येथून पोलिसांनी तिघांना जेरबंद करत त्यांच्याकडून 4 लाखांच्या 500 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या. काल दुपारी झालेल्या या कारवाईने मोठी खळबळ उडाली आहे. तिघांना दुपारी न्यायालयात हजर केले. 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. शिरपूरमधील बौद्धवाडा येथून दुचाकीने संशयितरित्या जाणाऱ्या तिघांना शिरपूर शहर पोलिसांनी पकडले. पोलीस ठाण्यात आणून त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 4,11,500 रुपये किमतीच्या भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या 500 रुपयांच्या 823 नोटा मिळून आल्या. त्यासह 10 हजारांचा मोबाईल, 1,25,000ची दुचाकी व एक बॅग असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल विनोद आखडमल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर, वयवर्ष 27, राहणार हट्टी शिरपूर, पिरण सुभाष मोरे, वयवर्षे 23, राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व रंगमल रवितलाल जाधव, वयवर्ष 25, राहणार एंजाळे साक्री या तिघांविरोधात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 180(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर उपविभागीय पोलीस सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के. के. पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, हेमंत खैरनार यांच्या पथकाने केली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.